अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्याला या रविवारी अकरा तारखेला सेकंड लेवलसाठी जमायचं आहे. सकाळी साडेदहा ते संध्याकाळी पाच असा आपला कार्यक्रम असणार आहे. यावेळेला जरा थोडीशी जरा तयारी करूनच या बरं का, कारण जरा थोडासा बसायला आपल्याला वेळ लागणार आहे. त्यात बऱ्याच काही गोष्टी नवीन नवीन तुम्हाला शिकवल्या जातील. सहस्रार आज्ञाचक्र यावरही बोललं जाईल. ते ओपन कसं करायचं, ते वापरायचं कसं, हेही तुम्हाला शिकवलं जाईल. एनर्जी कशी घ्यायची हेही तुम्हाला शिकवलं जाईल. आता हे सगळं करत असताना ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझ्या आईने सांगितलेली एक गोष्ट तुम्हाला मी नक्की सांगतो की हेही दिवस जातील, हे स्वामींचं एक वाक्य आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. किंवा स्वामी असं म्हणतात की हेही दिवस जातील, पण हेही दिवस जातील म्हणजे तुम्ही ह्याचा अर्थ नीट लक्षात घ्या. ती कथा आहे चांगली छान अनुभवी कथा आहे. आई नेहमी म्हणायच्या, मी कधी कोणी त्यांच्याकडे आलं आणि विचारलं की माझी परिस्थिती अशी आहे तसं आहे, तर आई म्हणायच्या की हेही दिवस जातील. कथा अशी आहे त्याच्यामध्ये की एक राजा असतो, प्रचंड पैसा, प्रचंड सैन्य, सुबत्ता, असं बऱ्याच गोष्टी असतात त्याच्याकडे. त्यामुळे काय होतं, त्याच्यावर कोणी आक्रमण केलेलं नसतं कधी. तेव्हा सैन्य जरा थोडंसं गाफील राहतं. त्यांना माहिती असतं की आपल्यावर काही हल्ला होणार नाही, त्यामुळे तेही निवांत असतात, खुशाल चेंडू होतात. पण एक दिवस अचानक शेजारच्या राज्यातील राजा यांच्यावर स्वारी करतो आणि सगळं धुवून खातो. सगळं म्हणजे सगळं. अनेक सैन्य मारलं जातं, माणसं मारले जातात. राजा स्वतःचा जीव मुठीत घेऊन आणि प्रधान पळून जातात. पण त्याच्या अगोदर एक गोष्ट झालेली असते की राजा एकदा प्रधानाला असं विचारतो की एवढी सुबत्ता आहे माझ्याकडे, सगळं आहे, तर तुमचं काय मत आहे? त्या प्रधान त्यांना एक उत्तर देतो की मी तुम्हाला एक चिठ्ठी देतो, ती तुमच्या अंगठीमध्ये ठेवून द्या. ज्यावेळेला अशी वेळ येईल तेव्हा तुमची अंगठी चमकेल आणि तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल.
राजा ते मान्य करतो. मग प्रधान दुसऱ्या दिवशी येतो, एक चिठ्ठी देतो, अंगठीमध्ये ते ठेवून दिली जाते आणि त्याचा विसर पडतो राजाला. युद्ध होतं, युद्धानंतर राजा पळून जातो, हारतो आणि जंगलात जातो. जंगलात गेल्यानंतर तिथे काही दिवस राहतो आणि त्या लक्षात येतं की आता सगळं स्थिरस्थावर झालेलं आहे. म्हणून तो पुन्हा सगळी माणसं आपली गोळा करतो जुनी आणि पुन्हा आपल्याच राज्यावर हल्ला करून ते राज्य पुन्हा तो जिंकतो. ते राज्य जिंकल्यानंतर सहज त्याचं लक्ष त्याच्या अंगठीकडे जातं, त्याची अंगठी चमकायला लागते. म्हणून तो ती अंगठी काढतो आणि त्यातली चिठ्ठी वाचतो. त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं, हेही दिवस जातील. राजाला आश्चर्य वाटतं की माझे पहिले दिवस चांगले होते, दिवस गे गेले, पुन्हा मी मूळ पदावर आलो. पण अचानक एक दिवस त्याला असं लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे. म्हणून तो पुन्हा एकदा निवांत स्थानी जातो. त्याला एक साधू भेटतो आणि साधू भेटल्यानंतर ते विचारतात की महाराज, मी असा असा आहे. साधू म्हणतो की तू फक्त तुझ्या अंगठीकडे बघत जा, तुला कळेल काय आहे तुझं ते. राजा घरी येतो, ते अंगठी पुन्हा चमकते. म्हणून राजा पुन्हा ती चिठ्ठी वाचतो. चिठ्ठीत पुन्हा लिहिलेलं असतं की हेही दिवस जातील. राजाच्या डोक्यात प्रकाश पडतो आणि तो म्हणतो की मी कितीही श्रीमंत असलो, कितीही काही असलं तरी सगळे श्रीमंती वरती घेऊन मी जाणार नाही आहे, सुख मी वरती घेऊन जाणार नाही आहे, समृद्धी मी वरती घेऊन जाणार नाही आहे, मी जोडलेली माणसंही वरती घेऊन जाणार नाही आहे, आपलेपण, आपलं इष्ट सगळं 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 इथंच राहणार आहे. तर आता काय करायचं? राजाला साक्षात्कार होतो आणि राजा सर्व राज्य प्रधानाच्या हाती सोपवतो आणि त्या साधूबरोबर जंगलात निघून जातो. सांगायचं तात्पर्य असं की लोकांनी लक्षात ठेवावं की सगळे दिवस सारखे नसतात. आज असं आहे, उद्या तसं आहे. कसं वागायचं आयुष्यामध्ये स्वामींनी तुम्हाला सांगितलेली चांगली शिकवण आहे, ही नक्की लक्षात ठेवा. हं, चला तोपर्यंत नमस्कार, भेटूया लवकर.